मगाशी बी कोण नव्हतं, आम्ही इथंच होतो ना कुठं तुमच्या दुकानापुढं.
चुक झाली देतो.
द्या मग बिल बनवा. नाही, अहो, हे राहू द्या आमच्याकडे पुरावा म्हणून.
अहो हा साहेब, चूक.
अहो हात काय जोडता तुम्ही? अहो आमच्या वडिलांसारखे असं नका करू, फक्त हे द्या, पावती बनवा त्यांची.
अहो साहेब, नाही, असं नाही.
नाही नाही प्लीज सॉरी. आता भाऊ, हे जे शेतकरी आहेत यांना ओळखता का तुम्ही? तुम्ही यांना ओळखता का?
हो.
किती दिवसापासून ओळखता?
हे बऱ्याच वर्षापासून दुकान यांचं खाली दुकान होतं, तिकडल्यानंतर इथं आलेली आता. तिथे येऊ नये बरे 10-12 वर्ष.
तुम्ही माग गोण नेली एक, ती कोणाकडून नेली?
हा, आता बुधवारी घेऊन त्यांच्याकडून नेली.
कोणती नेली गोण?
Sulphur coated urea.
Sulphur coated
Urea.
केवढ्याला घेतली?
300 रुपये किलो होते.
ती केवढ्याची किंमत आहे?
266.50.
266.50.
50 पैसे.
तुम्ही कितीला घेतली?
300 रुपये किलो, 300.
तुम्ही बिल दिलं का यांना?
दिला असेल.
असल हे का?
नाही नाही, ते आता सल्फर कोटेड युरिया आहे.
नाही नाही, हेच बिल दिलं का ओरिजिनल दिलं?
यांना विचार.
ओरिजिनल दिला असेल.
ओरिजिनल. तुम्हाला ओरिजिनल बिल दिलं का?
बिल नाही दिलं.
मग हे असं दिलं का चिट्टा?
नाही, चिट्टा सुद्धा नाही दिला.
काहीच दिलं नाही. 266 रुपये किंमत आहे असं सर म्हणतात.
हो, मागितले त्यांनी तेवढे दिले मी.
तुम्ही मग वाढव पैसे का दिले? मागितले म्हणून दिले. बरं, आता ते सल्फर कोटेड जी गोणी यांना दिली ती देता का आम्हाला?
नाही, शिल्लक नाही आता, संपलं ते.
का नाही शिल्लक? किती विकल्या त्या गोणी?
195 काय ते.
105. कुठून आणले होते त्या?
RCF कंपनीकडे.
RCF company. जबाबदारीने बोलता ना, RCF म्हणजे केंद्र सरकारची कंपनी.
हो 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 साहेब.
ठीक. मग आता एक बी नाही.
नाही, एक नाही पहा.
मग किती तक्रार आले त्या गोणीबद्दल शेतकऱ्यांच्या?
नाही, ते तक्रार नाही, ते नवीन प्रोडक्ट आहे, ते सल्फर कोटेड युरिया आहे. ते लोकांना असं वाटतं की तो असा वर तरंगतो, पण ते सल्फर कोटेड युरिया जेव्हा पिकाला गरज असते यांची, तेव्हा त्यातनं यन घेतला जातो.
हां,
कंपनीने सल्फर कोटेड काढलेलं आहे, आपलं काय
ते पिकाच्या खोडापाशी थांबतच नाही.
यांच्या खत आहे आता.
विरघळतो का तो?
मी काय
विरघळतो का?
विरघळतो ना, विरघळतं किती वेळाने असं नाही, ज्यावेळेस पिकाला यांची गरज आहे त्यावेळेस त्यातलं यन घेतलं जातं आणि मग ते हे होतं त्यातलं नायट्रोजन.
किती वेळाने विरघळतो? एन म्हणजे काय असं? नायट्रोजन, नत्र म्हणजे मराठीमध्ये.
नाही, नत्र नत्र हो, नत्र नत्र हो, नत्र ऑब्झर्व केलं जातं.
मग नत्र घेतलं जातं, पण ते वाहून जाते ना ते सगळं ते.
आणि तुम्हाला जर त्याची हे नसेल तर ती बदलून पण मिळेल, ते पण त्यांना सांगितलं की तो विषय नाही.
नाही, तुमच्याकडे आहे का एखादी?
नाही ना, आता नाही, पण पाहू शकता.
यांच्या आहे ना.
मग आता यांच्याकडे ते नत्र आणले तुम्ही दाखवायला, तुम्हाला दाखवा जरा, दाखवा. हेच ना ते?
हो हो हो,
एखाद्या बाटलीवर पाणी देता का जरा आम्हाला प्लीज सर, प्लीज.
साहेबांना विचारलं काय का?
हेच आहे ना?
हा, हेच हेच.
असंच असतंय का?
हो, हेच.
आम्हाला वाटलं का युरिया सफेद असतो, मग हे असं गुलाबी काय पिवळा.
नाही नाही नाही, आता हा सल्फर कोटेड आहे, ऐका ना, याच्यात सल्फर कोटेड युरिया आहे. हे कंपनीने खास प्रॉडक्ट काढलेलं आहे की युरियाचं जे बाष्पीभवन होतं त्यातनं ते हे होऊ नये त्याच्याकरता त्यांनी ते सल्फर कोटेड युरिया काढलेलं आहे.
ते कृषी अधिकाऱ्यांच्या कोणी फोन केलता का तुम्हाला मगाशी?
केलं आहे. हां हां, होतं.
काय म्हणले?
ते म्हटले सल्फर कोटेड युरिया. म्हटलं काय अडचण नाही, नाही तर आम्ही बदलून पण देऊ, काय विषय.
नाही नाही, ते काय म्हटले तुम्हाला?
ते म्हटले येतो काहीतरी, हे बोलवलं होतं पण ते आले नव्हते साहेब तिथं काहीतरी.
साहेब म्हणले आम्ही तुमच्या येणार आहे,
हा येणार आहे काहीतरी, येणार आहे म्हटलं.
चहा बनवून ठेवा.
नाही नाही, तसं ते जर पाहिजे असेल तर बदलून देतो साहेब, तसं काय आमचं.
नाही नाही, बदलायचं नाही विषय काही, ते फक्त एक आम्हाला बाटलीवर पाणी द्या, आपण एक प्रात्यक्षिक घेऊया.
हां, आणि ते सल्फर कोटेड चालेल.
म्हणजे तुम्हाला काय, तुम्ही काय यांना फसवलं नाही, कंपनीने फसवले.
नाही नाही, कंपनीने फसवलं नाही. हा सल्फर कोटेड युरिया नवीन युरिया आहे.
एक मिनिट, त्याचा सल्फर कोटेडचा व्हिडिओ आहे, हा शासनानेच काढलेला आहे.
दाखवतो तुम्हाला, शासनानेच हे का दाखवतो की आपचं काही हे नाही.
तो 2 मिनिटं दाखवतो. ते काय कंपनीच आहे, असं काय हे नाहीये.
ठीक आहे, काय सरकारने काढलंय तर सरकारच्या वेबसाईट होय का?
हा एक 2 मिनिटं आहे, ते दाखवतो.
आम्ही का आलो माहिती का? का विनाकारण तुमची बदनामी नको ना, मग खरं काय खोटं काय.
हां, नाही नाही, सल्फर कोटेड युरिया आहे साहेब, ऐका, हा सल्फर कोटेड युरिया आहे, हे काही हे नाही आहे, म्हणजे फसवेगिरी काही नाही आहे. हे फक्त जे बाष्पीभवन होतं युरियाचं यांचं ते होऊ नये याच्याकरता त्यांनी सल्फर कोटेड, उलट लोक काही काही सल्फर साध्या याला चोळून वापरतात.
पण ते पाण्यात तरंगतं का विरघळतं?
आता सांगतो ते ह्या बाला नवीनच आहे, त्यामुळे तज्ञ आहे, पण हा युरिया नवीन आहे.
तुम्ही तज्ञ आहेत ना यातले, तुम्ही घाबरू नका बिलकुल.
नाही नाही, घाबरायचं नाही, नाही
मी काय साधा माणूस आहे, तुम्ही काय असं हे करताय? जे आहे ते सांगा ना, तुमची चूक नसेल तर का तुम्ही ऐकून घ्यायचं कोणाचं?
नाही, 100% चूक आमची नाही.
हां, तुमचं नाव काय?
हा सल्फर कोटेड युरिया आहे. आकाश गांधी.
गांधी म्हणजे पप्पा आहेत. मग जाऊ दे पप्पा, तुम्ही सर तुम्ही जरा बाजू थांबा, काय उगाच तुम्ही जरा घाबरताय.
हा एक सल्फर कोटेड युरिया आहे. हा गैरसमज काय झालाय माहिती का, की हा विरघळत नाही, हा काही खोटा नाहीये, हा RCF कंपनीचा सल्फर कोटेड युरिया आहे.
हां हां,
असं काही हे नाही, जेव्हा पिकाला गरज लागेल तेव्हाच हा शोषून घेणार. 46% नत्र असतं युरियामध्ये, जेव्हा पिकाला लागेल तसंच तो शोषून घेतो आणि त्याच्यामुळं हा विरघळत नाही. त्यांची काही चुकी नाहीये, कोणाची चुकी नाहीये याच्यात. त्यांना जर वाटत असेल की हा चांगला नाही तर आपण त्यांना बदलून पण देणार होतो, त्यांना सांगितलं होतं. आणि सकाळी पण साहेबांना सांगितलं की ऐका ना, ऐका
दुसऱ्या दिवशी मी लगेच आलो, तुम्ही म्हटले वापरून टाका.
अहो
तरंगतो का
2च मिनिटं
आपण तुम्हाला
बुडतो?
ऐका, 2च मिनिटं ऐका. त्या दिवशी पण तुम्हाला म्हटलं हा हा विरघळतो ना, पण जशी पिकाला आवश्यकता असेल तसंच तो घेतो.
तू पाण्यात बुडतो का सर? पाण्यात बुडतो का?
आता 46% नायट्रोजन असतं युरियात, जसं लागेल तसंच तो घेणार पिकाला. हे काय ते जे पहिला होता विदाऊट सल्फर कोटेड होता.
दादा एक ग्लास किंवा डबड्यामध्ये पाणी आणता का प्लीज? आमची रिक्वेस्ट आहे. घेता का सर? तुमचं ऐकतील ते, आमचं नाही ऐकणार ना, तुमची कमी नाही.
हां नाही नाही, तुम्ही बसा एक दोन मिनिट इकडे.
नाही बसायचं नाही विषय हो, हे चालू आहे नाही आपलं काही नाही, फक्त काय आहे शेतकऱ्यांचं हे नको व्हायला त्रास.
अहो अहो साहेब, त्यांची पण हे नको व्हायला, आम्हाला पण हे नाही आहे त्याचं.
ते जर थोडं टाकलं तर ते त्या कडेला जाते.
अहो दादा ऐका ना.
काय म्हणले?
तिथे झाडाच्या पिकाला टाकला आपण उभ्या पिकाला तर ते डायरेक्ट बाजूला निघून जाते दोन, आणि ते पिकाला कधी लागू होणार?
आणले बघा दादांनी पाणी आणले, सल्फामॅक्स. ठेवा इथं दादा, धन्यवाद. हा टाका हो शेतकरी.
एक 2 मिनिट
ते म्हणले का ते विरघळते पाण्यामध्ये, असं आपले गांधी सरांचे जे चिरंजीव आहेत ते म्हटले.
चाल.
तर आता विरघळते का नाही आता पुन्हा पाहूया आपण.
किती वेळाने विरघळेल हे?
विचारता हर्षद.
आता ते विचारावं लागेल. एक 24 तासात, 24-48 तासात विरघळायचा विषय नाही.
हॅलो.
पिकाला जशी नत्र लागल तसं तसं तो शोषून घेणार.
हा. हो हो, चालेल, ठीक ठीक आहे.
विरघळायचा विषय नाही. पिकाला जसं नत्र लागल तसं तो विरघळून घेणार, तसं तसं तो शोषून घेणार.
कसं असते, पाणी भरलं ना का ते पाणी कुठं जातं?
हा, माहिती ना.
उताराला.
हो,
हे कुठं जाणार?
उतरायलाच जाईल ना.
वाफ्यात पाणी थांबून नाही
हा
उताराला जाणार ना
राहत.
हा हा हा.
वाप्यामध्ये. आता इथं कांदा लावलं, हे अशी पट्टी इथं समजा उतार आहे, इकडून पाणी भरलं, हे कुठं जाणार खत? इथं जाणार. मग ते पिकाचा काय फायदा झाला त्याचा?
पिकाला नाही, पिकाला जशी गरज लागल, गरज लागल,
गरज आहे यांची.
लागूनच पुढे जाईल ना.
पिकाला जशी गरज लागल तसंच घेणार.
नाही नाही, विरघळणार नाही ना.
या शेतकरी पुढे या, तुम्ही जरा नाव सांगा, किती एकर पिकवता तुम्ही? का बरं आता गेले?
ते नाही, ते दुकानवाले नाही, ते विरघळणार नाही.
ते
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर.
ते कसे शेतकरी आहेत ते?
नाही,
नाही ना? कोण आहे भाऊ तुम्ही?
ते गाडी चालवतात हो.
ड्रायव्हर आहे काय?
हा.
ते पण ते झाडाला चिटकल.
नाही, ते पाण्याने वाढल्यानंतर
ठीक आहे,
वाफ्यात काय अर्धा तास बी पाणी
नाही.
साहेब, त्याला आहे ना, तुम्हाला 2 मिनिटं ऐका ना,
नाही राहत, आटून जातो ना.
ठीक आहे आता ठीक.
कंपनीला विचारून तुम्हाला त्याचं सगळं हे देऊ, तसं काय द्या नाही.
तर अशा पद्धतीनं का ठीक आहे, ते सदोष असेल कंपनीला विचारणार आहे ते. परंतु जर तुम्हाला जर शेतकऱ्यांनी मागितलं का युरिया द्या, तर तुम्ही युरियाच द्या ना.
युरियाच आहे
युरियाचे साहेब
बरं, हा
साहेब, तो युरियाच आहे.
हा गोल.
वेगळाच युरिया का देता का ज्याचं ते विरघळतच नाही?
नाही नाही, हा सल्फर कोटेड युरिया आहे, ऐका ना, युरियाच आहे हा.
ठीक आहे, सल्फर कोटेड युरिया का देता? ठीक आहे, काय हरकत नाही, पण याचा उपयोग काय शेतकऱ्यांना? बाबा तुमची किती शेती आहे?
अहो
आमची आहे 2-2.5 एकर आहे, पण नाही, हा नाही युरिया पाहिला.
असा युरिया पाहिला कधी? कधीच पाहिलं नाही का?
नाही, आपला साखरेसारखा आहे तोच पाहिला. एक जाड असतो, एक पातळ असतो. हा युरिया नाही पाहिला, हा पहिलाच बघतोय मी.
मग आता समजा हा दिला तुम्हाला एखाद्या दुकानदाराने, मग
तर मी घेणारच नाही ना, मला ते माहितीच नाही, कल्पनाच नाही, तर मी काय लागेल.
अरे आता तुम्ही वावरात टाकणार,
मग हा वाहून जाणार ना. आता इथं बघितलं तर.
वाफ्याच्या शेवटला वळवा.
हां.
मग किती कोणी विकल्या आपण?
195
त्याचं बिल आहे का?
आहे.
जाऊ दे, आम्ही काही काही सरकारी अधिकारी नाही, आम्ही नाही विचारू शकत, ते सरकारी विभागाचा प्रॉब्लेम आहे, आमचं काही म्हणणं नाही ते.
ऐका ना, एक दोन मिनिटं. आरसीएफच्या ऑफिशियल साईटवर आहे, इकडे आहे, 2
हे वेबसाईट आहे, या ना इकडं आत नाही, 2 मिनिट
भाऊ नको
मिनिटं दाखवतो त्या.
हे बघ ना एक साहेब, नाही नाही, फक्त बघा ना सल्फर कोटेड
अहो, आज
नको
एक दोन मिनिटं इथं
तुमचे,
जाऊ आत नको.
हे बघा, आरसीएफच्या सल्फर याच्यात भारत युरिया गोल्ड कंपनीचंच प्रॉडक्ट आहे, हे काय दुसरं कोणाचं प्रॉडक्ट नाही.
फक्त 2 मिनिटं फक्त. हा, असं काय आहे?
आम्ही मग तुम्ही आम्ही म्हणलो का तुम्ही बनवलंय?
नाही नाही, सांगतो तुमच्या माहिती करता सांगितलं, तसं नाही आहे. तुम्ही
आम्हाला काय करायचंय फायदा, नुकसान झालं ना लोकांचं.
ते फोटो आणि यांच्याकडे जो गोणीचा फोटो आहे ना तो वेगळा आहे.
युरिया गोल्डच आहे ते, युरिया गोल्डच दिलाय तुम्हाला.
तुम्ही आणा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला ते बदलून पण मिळेल, तसं काय तुम्ही काळजी नका करू,
अहो बदलून दुसऱ्या दिवशी लगेच आणून
नाही, आम्हाला तेच पाहिजे आता, तेच पाहिजे खत.
बदलून देतो ना. तो नाही येणार आता शिल्लक मध्ये, येईल तो परत कंपनीकडनं, तो पण येईल साहेब.
बरं, पैसे तुम्ही जास्त घेताय, कबूल केलं. 266 रुपयाची कोण होती ना दोन, मग तुम्ही किती दिले?
नाही नाही, 266.50लाच विकतो साहेब.
300 रुपये दिले.
मग हे काय म्हणतात,
अजून काय घेतलं असेल त्यांनी तो नाही माहिती.
काय घेतलं होतं का?
काहीच नाही, फक्त कोण घेतले ती पण तुमच्या कामगार आहेत का यांनी येऊन इथं मोटरसायकल लगेच पाठीमागे आली, पाहून सुद्धा दिली नाही कोण मला.
पण का बरं एवढे पैसे घेतले तुम्ही?
नाही घेतले साहेब, आम्ही एवढे पैसे घेतच नाही.
अहो दिलेच ना, यांच्या हातात दिले मी 300 रुपये.
किती घेतले मग?
266.50 आणि हमाली घेतो, एवढंच घेतो.
किती घेतले
300 रुपये
266.50 आणि
आम्हाला?
मी काढून दिले तिथं.
3.5 रुपये हमाली घेत असतो.
मग 66 बुवा 270, मग 30 रुपये एक्स्ट्रा कसले घेतले?
270 रुपये, 70 रुपये नाही घेतले, एक्स्ट्रा घेतले.
अहो मी स्वतः पैसे दिले आणि घेतले नाही म्हणजे.
ते म्हणते नाही घेतले.
अहो बाबा, तुमचे राहिले नाहीत, आम्ही तुम्हाला 300 रुपये, आम्ही तुम्हाला सांगितलं ना तो मिरगावतो.
दुसऱ्या दिवशी मी तक्रार घेऊन आलो होतो इथं लगेच. काय म्हटलं विरगावते तुम्ही टाकून द्या मला लावायची.
हा बिंदास टाकून द्या एवढंच म्हटलं.
मी आजही खत गव्हाला पिकाला
तुम्ही आणा, मी बदलून देतो,
नाही नाही,
वापरलं नाही.
काय अडचण नाही.
दुकानदाराने असं नाही का एकदा माझे
ते म्हणतात तुम्ही पैसे 300 रुपये नाही 266 रुपये घेतले.
अहो 300 रुपये रोख पैसे काढून दिले मी.
अहो 30 रुपये परत दिले तुम्हाला.
बरं का दादा,
CC कॅमेरा ओपन करा.
नाही आहे माझ्याकडे CCTV,
एकदा माझ्याकडून जास्त पैसे गेले तर यांनी माझे परत पैसे दिले.
परत दिलेले आहेत तुम्हाला.
दादा 300 रुपये इकडे
जास्त पैसे घेतले होते.
नाही, माझ्याकडून त्यांना दिले होते, पण ते म्हणले
हातावर दिले ते.
मी त्यांना परत जास्त आले.
बाबा अहो जास्त आले.
म्हणजे ते व्यापारी प्रामाणिक आहेत असं तुमच्या तुम्हाला चांगलं वाटतं.
हां, नाही, कधी कधी कोणाचा तरी घोळ होतो, चुका होतात, माणूसच चुकवतो.
हा झाला चुकून झाला. मग बिल किती बिल देतात का तुम्हाला?
बिलं दिली होती ना.
कसली ही अशी देतात ना?
हां, असं, हां, अशीच दिली होती. आता बरेच दिवस झालं.
अशीच देतात का?
असेच.
<laughs> का हो हे का बिल द्या तुम्ही असं?
अहो ते नाही आपलं ते एस्टिमेट आहे, मी तुम्हाला पक्क बिल पण देत असतो, देतो.
पक्का बिल देतात ना ते. पण ते काय एखादी गोण असले का
दाखवा बिल द्या.
संदेश करतो जरा फोन, काय
मग.
येतात.
गडबड येते थोडं.
तर आपण पाहत आहोत इथले प्रतिष्ठित आणि खूप सुप्रसिद्ध व्यापारी आहेत खतांचे NM Gandhi sir, त्यांच्याशी आपण बोललो. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं आहे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक या ठिकाणी होत आहे. सरकारी यंत्रणा झोपलेली आहे. जुन्नर आंबेगाव हा जो पट्टा कृषी प्रधान आहे, कोणती MIDC नाही, शेतीशिवाय पर्याय नाही, शेतमालाला बाजारभाव नाही, खतांच्या किमती कमी होत नाही आणि खतांचे अशा पद्धतीचं पैसे जास्त द्यायचेच द्यायचे आणि बोगस खतं शेतकऱ्यांच्या माथी पडत आहेत. आणि कोणत्या नावाने? RCF ही जी केंद्र सरकारची कंपनी आहे त्याच्याद्वारे. सर्वसामान्य शेतकरी आहे, जमीन पोटापुरती आहे, भागतं काय शेतीत?
काय बाग अर्धा एकर क्षेत्र आहे.
मग घरची काय कामाला जाते कुठं?
मजुरीशिवाय पर्याय नाही काही.
आता हे जे शेतकरी आहेत शेती करतात, मजुरीशिवाय पर्याय नाही. का नाही पर्याय? तर अशा शेतीचं उत्पन्न नाही, का नाही मिळत? तर अशा पद्धतीचे बोगस खतं वगैरे मिळतात. शासनाचं दुर्लक्ष होत असल्यामुळं शेतकऱ्यांची परवड होत. आता हा एक छोटा शेतकरी एक गोण नेली, 175 गोणी यांनी विकलेले आहेत. त्यांचं बिल ते दाखवत नाहीये किंवा ते कुठून आणलंय, आता शिल्लक आहे का, काहीच दाखवत नाहीये. ते सरकारी अधिकारी आले, आता ते बोलत होते मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे, तर पोरगा असता तर असं झालं नसतं.
सर्व बिल बोगस बिलं दिली जातात हे कुठंतरी लिहून. शासनाचा टॅक्स चोरी केला जातो, याच्यामुळं खतांची साठेबाजी होते, जास्त पैसे. आणि हे काय कमी पैसे घेत नाहीत, आम्हाला माहिती आहे. आम्ही दुर्लक्ष करत होतो चला, परंतु तुम्ही जर बोगसच खतं विकणार असाल तर मग कुठून तरी डोक्यावरून पाणी बरंचसं वाहून गेलेलं आहे आणि याला कुठंतरी वाचा फोडायची होती. म्हणून आम्ही सकाळपासून आलो, त्या ठिकाणी गेलो पंचायत समिती कार्यालयात. त्या बुधवंत आहेत शेतकरी पुत्र अधिकारी, त्यांनी पण आम्हाला प्रबोधन चांगलं केलं, इथं प्रत्यक्ष दाखवलं. नाही आले अधिकारी, अधिकारी यांना फोन करतात आम्ही येणार आहे, चहा बनवा. म्हणजे काय चाललंय आणि वरिष्ठ अधिकारी काय करतात? खासदार आहेत कोल्हे साहेब किंवा जे आमदार आहेत आता शरद सोनवणे, लक्ष घाला. हे शेतकऱ्यांना वाली कोण राहिलेलं नाही. आपल्याला जर यांना जर हमीभाव देता येत नसेल ती फसवणूक तरी तुम्ही टाळा. आणि आमची सुद्धा विनंती आहे सर, जाऊ दे आता भरपूर पैसा आहे आपल्याकडे कमवलेला, काय आम्ही काय म्हणत नाही का तो, पण शेतकऱ्यांचं नुकसान करू नका.
साहेब 100% हा कंपनीचा युरिया त्याचं बिल दाखव.
हा ठीक आहे, परंतु तुम्ही सांगा का बुवा हे माल खराब आहे कंपनीला.
चल, खराब नाही आहे साहेब, हा उलटा नवीन प्रॉडक्ट त्यांनी लॉन्च केलेला आहे.
हा मग तुम्ही लावा तुमच्या शेतात, मग का ठीक आहे.
सॉरी, आणणार नाही.
आणि अशा पद्धतीचं हे बोगस बिलं द्यायची, म्हणजे ठीक आहे, पैसे तर सगळेच कमावतात आणि काही सगळा काही प्रामाणिकपणा कोण काही एवढा होत नाही, हे चाललंय जगामध्ये. पण शेतकऱ्याचं नुकसान होईल असं कृपया सर तुम्ही करू नका, हे आमची तुम्हाला विनंती आहे. पुढं काही जर झालं तर काय बुवा, आता शेतकऱ्यांचा उठाव उग्र असतो, शेतकरी सहन करतात तेवढं करतात, एकदा शेतकऱ्याचं टाळकं सटकलं काही करू शकतात. प्लीज जुन्नर टाइमच्या वतीनं ही सगळ्या दुकानदारांना विनंती आहे, अधिकाऱ्यांना जागे व्हा आणि शेतकऱ्यांना न्याय द्या. धन्यवाद.